शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सतरा लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. खासदार संजय राऊतांनी ट्विट करत यादी जाहीर केली. त्यात काही विद्यमान खासदारांना पुन्हा संधी देण्यात आली आहे, तर काही नव्या चेहऱ्यांनाही संधी मिळाली आहे. मुंबईतल्या चार जागा ठाकरे पक्षाकडून जाहीर करण्यात आल्या आहेत. काँग्रेस आग्रही असलेल्या सांगलीत चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर संभाजीनगरमध्ये दानवे इच्छुक असताना पुन्हा एकदा चंद्रकांत खैरेंना संधी मिळाली आहे. ठाकरे पक्षाकडनं कुणाकुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे, एक नजर. अरविंद सावंत दक्षिण मुंबई, संजय दीना पाटील उत्तर पूर्व मुंबई, अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई, अमोल कीर्तीकर ईशान्य मुंबई, अनंत गीते रायगड, विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग, राजन विचारे राजन विचारे ठाणे, ओमराजे निंबाळकर धाराशिव, संजय जाधव परभणी, चंद्रहार पाटील सांगली, संजोग वाघेरे मावळ, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेनेचे ठाकरेंच्या शिवसेनेचे हे उमेदवार असतील. चंद्रकांत खैरे संभाजीनगर, राजाभाऊ वाजे नाशिक, नरेंद्र खेडेकर बुलडाणा, नागेश पाटील आष्टीकर हिंगोली, संजय देशमुख यवतमाळ वाशिम.